बालवयामध्ये मनाला इन्फ्लुअन्स करणं जास्ती सोपं असतं, साधारण चौदा ते अठरा या वयोगटात. ही मुलं लगेच इन्फ्लुअन्स होऊ शकतात आणि चुकीच्या पद्धतीने इन्फ्लुअन्स होऊ शकतात. झी बाबत बोलायचं गेलं तर ॲब्सेन्स म्हणजे आजकाल बारा तेरा वर्षानंतर पेरेंटिंगचं ॲब्सेन्सच हवा आहे त्यांना, म्हणजे त्यांना त्यांचं आयुष्य जगायचं आहे, त्यांच्या पद्धतीने जगायचं आहे, त्यांना कुठलं बंधन नको, कुठल्या प्रकारचे नियम नको, असं एक खूप कॉमन वातावरण किंवा ॲटिट्यूड होतोय. हे थोडंसं कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचं आहे पालकांना. सोशल मीडियामध्ये ॲक्सेस खूप जास्ती गोष्टींकरता आहे आणि त्याच्यावर सेन्सरशिप किंवा कंट्रोल फार कमी आहे, त्यामुळे या मुलांमध्ये चुकीच्या गोष्टी फार लवकर व्हायरल होतात. लैंगिकता म्हणजे सेक्शुअलिटीची डिझायर किंवा अवेअरनेस हे प्रॉपर सेक्स एज्युकेशन थ्रू त्यांना त्या काळामध्ये मिळावं याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. आजकाल त्यांना मॅक्सिमम ते एज्युकेशन चुकीच्या मार्गाने आणि चुकीच्या लोकांकडनं मिळतं, त्यामुळे त्याच्याबद्दलचं आकर्षण किंवा त्याच्याबद्दलची कल्पना ही चुकीची असू शकते. अनेक कारणं आहेत त्याच्याकरता, पण बालवयामध्ये मनाला इन्फ्लुअन्स करणं जास्ती सोपं असतं, साधारण चौदा ते अठरा या वयोगटात. ही मुलं लगेच इन्फ्लुअन्स होऊ शकतात आणि चुकीच्या पद्धतीने इन्फ्लुअन्स होऊ शकतात, त्यामुळे त्यांना इन्फ्लुअन्स करणं सोपं असतं. दुसरं माझं असं म्हणणं आहे की नॉर्मल व्यक्ती असं करणार नाही, त्यामुळे त्या व्यक्तींमध्ये काही मानसिक आजार आहे का, काही विकृती आहे का, काही त्रास आहे का, हे पाहणं गरजेचं आहे. स्वभावदोषाचं प्रमाण पण अशा व्यक्तींमध्ये फार जास्ती असतं, त्यामुळे त्यांना कुठला स्वभावदोष आहे का, जिथे इम्पल्स कंट्रोल किंवा इमोशनली अनस्टेबल अशा प्रकारचे व्यक्ती हे ही गोष्ट जास्ती कॉमनली करू शकतात. एक काळ होता जेव्हा त्यांना गाईड करणारे किंवा त्यांचे आयडल्स किंवा त्यांचे हिरो हे वेगळे होते, किंवा त्यांना ते ज्यांच्याबद्दल मान किंवा ज्यांना खूप मान सन्मान द्यायचे हे व्यक्ती वेगळे होते, आणि आज त्यांना सोशल मीडियामुळे किंवा बाकी कारणांमुळे हे त्यांचे त्यांचे हिरो फिगर किंवा त्यांचं त्यांना गायडिंग फोर्स जो आहे हा चुकीचा असल्यामुळे त्यांना ते ग्लोरीफाय करतात, म्हणजे क्राईम केलेलं, बाकीच्या गोष्टी. इथे त्यांना जर मान सन्मान मिळतोय, ग्लोरिफिकेशन मिळतंय, सोशल मीडियावर लाईक्स मिळत आहेत, तर त्याच्यात त्यांना जास्ती पब्लिसिटी म्हणता येईल किंवा जास्ती क्रेज त्यांचं होत आहे. ही व्हॅल्यू बेस्ड किंवा मोरॅलिटी बेस्ड सिस्टीम जेव्हा आपली ॲज अ सोसायटी आपली बदलती आहे, त्याचा मोठा रोल मला वाटतं याच्यात प्ले होतो आहे. पालकांचा नक्कीच खूप मोठा रोल आहे. तर आपली मुलं काय करतायत, त्यांचं अकॅडमिक किंवा सोशल बिहेवियर कसं आहे, त्यांच्या वर्तनात वागणुकीमध्ये काही बदल येतो आहे का, याच्यावर लक्ष देणं हे पालकांचं कर्तव्य नक्कीच आहे. पण त्याहून इम्पॉर्टंट कर्तव्य असं आहे की मॉरली किंवा व्हॅल्यूज आपण काय प्रकारचे मुलांना देतोय आणि ते ते फॉलो केले जात आहेत का. जेन झीबाबत बोलायचं गेलं तर ॲब्सेन्स म्हणजे आजकाल बारा तेरा वर्षानंतर पेरेंटिंगचं ॲब्सेन्सच हवा आहे त्यांना, म्हणजे त्यांना त्यांचं आयुष्य जगायचं आहे, त्यांच्या पद्धतीने जगायचं आहे, त्यांना कुठलं बंधन नको, कुठल्या प्रकारचे नियम नको, असं एक खूप कॉमन वातावरण किंवा ॲटिट्यूड होतोय. हे थोडंसं कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचं आहे पालकांनी, की त्यांना साधारण ॲटलिस्ट अठरा या वयापर्यंत तुम्ही राईट मार्गदर्शन करणं, प्रॉपर पद्धतीने काय बरोबर आहे काय चूक आहे हे जगामध्ये दाखवणं हे पालकांचं कर्तव्य नक्की आहे आणि तिथे त्यांनी थोडंसं जास्ती लक्ष द्यावं. खूप जास्ती सोशल मीडियामध्ये ॲक्सेस खूप जास्ती गोष्टींकरता आहे आणि त्याच्यावर सेन्सरशिप किंवा कंट्रोल फार कमी आहे. त्यामुळे या मुलांमध्ये चुकीच्या गोष्टी फार लवकर व्हायरल होतात. आज सोशल मीडियावर आपण किती वेळ घालवतो किंवा किती त्याच्याबद्दल किती त्याच्यामध्ये असतो हे आपण एक नियम म्हणून ठरवलं पाहिजे. आधीच्या काळामध्ये म्हणायचे की टी व्ही एक तास बघा, त्याच्याहून जास्ती बघू नका, पण आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल फोन आहे आणि जो चोवीस तास आहे. याच्यामुळं काय होतं आहे की आपण हे विसरतोय की तो फोन आपल्याकरता आहे, आपण त्या फोनकरता नाही आहे. तर हे जे आहे इथे सोशल मीडिया खूप मोठा रोल प्ले करतं की ते काय ग्लोरीफाय करतंय, काय टाईप्सचे रील तुम्ही बघताय, काय टाईप्सच्या गोष्टी तुम्ही, आता समजा मी सर्च केलं की how to commit crime or how to do things, मला रील्स सगळे तशाच प्रकारचे येणार आहेत. सो ते ए I integrated आहे किंवा त्याची जी अल्गोरिदम आहे याच्यामध्ये तेच प्रकारचे वारंवार रील्स येणार आहेत. त्यामुळं गोष्टी जशा पेरेंटल कंट्रोल हे सगळं पे पेरेंट्सनी ॲटलिस्ट थोडंसं स्ट्रिक्टली फॉलो केलं पाहिजे. आणि मला सर्वात सोपं हेच सांगायचं आहे की आपण इंटरपर्सनल किंवा काही नियम असे आणले पाहिजे जिथे as a as a family की बाबा रोज एक जेवण आम्ही विदाऊट फोन्स आपण एक मील रोज खायचं, की जेवताना आपण फोन्स बाजूला ठेवूया, असा काहीतरी नियम करू जिथे आपण इंटरॅक्शन म्हणजे नाहीतर आजकाल आम्ही पाहतो की फॅमिलीजमध्ये ते एकत्र बसले आणि फोन नसेल तर बाल बोलताच येत नाही, किंवा चहाला सगळे बसलेत, सगळेजण आपला आपला फोन घेऊन बसलेले आहेत. हे जे आज तुम्ही मीम्स बघतात की ग्रँड मदर्स डे आहे, आजीचा फोटो काढून सगळे व्हायरल करतायत आणि पण त्या आजीशी कोणी बोलत नाही आहे, हे ही रियालिटी होत चाललेली आहे. हे थोडं बदलायला पाहिजे. प्युबर्टीमध्ये जेव्हा चेंजेस येतात, स्त्रियांमध्ये दहा ते बारा आणि पुरुषांमध्ये साधारण अकरा ते तेरा या वयोगटात हार्मोन्समध्ये जो येणारा बदल आहे तो नक्कीच रोल प्ले करतो. याच्यामुळे ॲग्रेशन, थोडंसं इम्पल्सिव्हिटी, मूड स्विंग्स, स्त्रियांमध्ये सुद्धा मूड स्विंग्स हे सगळे आढळतात किंवा पाहिले जातात त्या काळामध्ये. लैंगिकता म्हणजे सेक्शुअलिटीची डिझायर किंवा अवेअरनेस हे प्रॉपर सेक्स एज्युकेशन थ्रू त्यांना त्या काळामध्ये मिळावं याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. आजकाल त्यांना मॅक्सिमम ते एज्युकेशन चुकीच्या मार्गाने आणि चुकीच्या लोकांकडनं मिळतं, त्यामुळे त्याच्याबद्दलचं आकर्षण किंवा त्याच्याबद्दलची कल्पना ही चुकीची असू शकते.
त्यावेळेला किंवा मी जसं म्हटलं ते ते ड्राईव्ह कॉन्ट्रीब्यूट करू शकतात, पण ते एकमेव रिझन नाही आहे क्राईम. असं पाहिलं जातं की जनरली व्हायलंट डेथ्स असतात, याच्यामध्ये इमोशनल अँगल हा जास्ती असतो. सो कुठे त्यांचा बदला घेणं असेल, कुठे काही अपमान झाला आहे असा असेल किंवा त्याच्यामध्ये काहीतरी प्रिव्हियस हिस्ट्री असेल त्या व्यक्तीबरोबर, असं असेल तिथे व्हायलंट क्राईम्स जास्ती असतात. पण मी जसं म्हणालो की त्यांना नुसतं क्राईम नाही कमिट करायचं आहे, त्यांना मी हे केलं आहे हे दाखवणं किंवा दाखवायचं आहे सुद्धा आणि काय पद्धतीने केलं आहे हे दाखवण्यामध्ये सुद्धा बऱ्याच क्रिमिनल्सचा तो इंटरेस्ट आहे. त्यामुळे सुद्धा त्या पद्धतीमध्ये it plays a role. मी परत तेच सांगेन की हे नॉर्मल नाही आहे, ही विकृती आहे किंवा ही ॲबनॉर्मॅलिटी आहे. त्यामुळे ते मानसिक आजारी आहेत का, मनोरुग्ण आहेत का, हे चेक करणं तितकंच गरजेचं आहे. कॉमनली पाहतो की स्वभावदोष आणि व्यसनाधीन असणं हे कॉमन नक्कीच आहे. सो स्वभावदोष जिथे क्लस्टर बी पर्सनॅलिटी डिसऑर्डर असतं, ज्याच्यामध्ये नार्सिसिस्टिक, अँटी सोशल, हिस्ट्रिऑनिक आणि बॉर्डरलाईन असे चार प्रकारचे, चार टाईपचे पर्सनॅलिटीज असतात. ही एक पर्सनॅलिटी कॉमनली पाहतो. आणि खूप सारे क्राईम किंवा lot of crime has been committed or is committed or associated under the influence of substances. म्हणजे व्यसनांचा रोल किंवा व्यसन करून क्राईम झालं आहे हे सुद्धा खूप कॉमनली पाहिलं जातं, कारण का व्यसनांमुळं त्यांचं इनिबिशन, स्वतःवरचा कंट्रोल, परिणामांचा अंदाज किंवा त्याच्याबद्दलचं कल्पना ही बदलते किंवा अंदाजच राहत नाही. सो व्यस व्यसन हा एक मोठा रोल असतो.